महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अलीकडच्या काळामध्ये डोक्यावरचे केस गळणं, टक्कल पडणं यांसारख्या समस्येनं बरेच जण त्रस्त आहेत. डोक्यावरचे केस साबूत राहावेत यासाठी महागडे शॅम्पू, तेल इत्यादींचा वापर केला जातो. त्याशिवाय काही जण हेअर ट्रान्सप्लांटही करतात. परंतु उत्तर प्रदेशातील कानपूर येथे हेअर ट्रान्सप्लांट करणं एका इंजिनिअरच्या जीवावर बेतलंय. कानपूरच्या पनकी पॉवर प्लांटमध्ये सहाय्यक अभियंता म्हणून काम करणाऱ्या विनीत दुबे यांनी नुकतेच हेअर ट्रान्सप्लांट केले होते. त्यानंतर विनीत यांची तब्येत खालावत गेली. मिळालेल्या माहितीनुसार 13 मार्च रोजी विनीत दुबे यांनी एम्पायर क्लिनिकमध्ये हेअर ट्रान्सप्लांट केले होते. अनुष्का तिवारी नावाची डॉक्टर या ठिकाणी कार्यरत होती. तिनं कुठलीही मेडिकल चाचणी आणि ॲलर्जी टेस्ट न करताच विनीत यांच्यावर हेअर ट्रान्सप्लांट सर्जरी केली. सर्जरीनंतर काही तासातच विनीत यांची तब्येत बिघडली. सर्जरीमुळे विनीत यांचा चेहरा सुजला होता. प्रकृती अधिकाधिक खालावत चालली होती. विनीत प्रकृती अवस्थेमुळे दोनदा अनुष्का तिवारी यांच्या क्लिनिकला भेट दिली. कुटुंबाला याची कल्पना नव्हती. मात्र विनीत दुबे याच्या प्रकृतीत कुठलीच सुधारणा झाली नाही. 14 मार्च रोजी डॉक्टर अनुष्का यांनी विनीत यांच्या पत्नी जया यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची सूचना केली आणि फोन बंद केला. पत्नी जया आणि घरच्यांनी विनीतला हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु उपचारावेळी 15 मार्च रोजी विनीत दुबे यांचा मृत्यू झाला. विनीतच्या मृत्यूनंतर डॉक्टर अनुष्का क्लिनिक बंद करून फरार झाल्यात. विनीतच्या मृत्यूआधी पत्नी जया यांनी स्वतः डॉक्टर अनुष्का यांच्याशी चर्चा केली, तेव्हा योग्यरित्या हेअर ट्रान्सप्लांट झालं नाही, त्यामुळे विनीत यांना इन्फेक्शन झालं अशी कबुली डॉक्टरांनी दिल्याचं म्हटलंय. या घटनेत पत्नीच्या तक्रारीवरून हेअर ट्रान्सप्लांट करणाऱ्या महिला डॉक्टर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान तपासात डॉक्टर अनुष्का या हरियाणातील मूळ रहिवासी असून कानपूर येथे कुठल्याही मेडिकल डिग्रीशिवाय क्लिनिक चालवत असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी 2 महिन्यांनी विनीत दुबे यांच्या पत्नीनं आवाज उचलताच पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलाय. हेअर ट्रान्सप्लांट ही संवेदनशील सर्जरी आहे, ज्यासाठी एखाद्या प्रशिक्षित आणि अनुभवी डॉक्टरांची गरज असते. कुठल्याही ॲलर्जी टेस्टशिवाय केलेली सर्जरीतून ब्लिडिंग, इन्फेक्शन, सूज येणं, जळणं यांसारख्या समस्या जाणवू शकतात. हे जीवावरही बेतू शकते. त्यासाठी जर तुम्ही एखाद्या हेअर ट्रान्सप्लांटकडे जात असाल तर प्रमाणित आणि अनुभवी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. एक चुकीचा निर्णय आपल्या आयुष्यासाठी धोकादायक ठरू शकतो, असं तज्ज्ञांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.